नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. मातोश्रीवर मोठा जल्लोष, उद्धव ठाकरे यांनी थेट बालेकिल्लाच फोडला, मोठा नेता लागला ठाकरेंच्या गळाला. भारतीय जनता पार्टीला मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, एक वर्षापूर्वी भाजपने मोठं काटकारस्थान रचून शिंदेंना आपल्या बाजूला करून शिवसेना फोडली व शिवसेनेचे दोन तुकडे केले. तसेच सत्तेचा दुरुपयोग करून निवडणूक चिन्ह व पक्षाचे नाव एकनाथ शिंदे यांना दिलं. मात्र आता उद्धव ठाकरेंनी न करता न घाबरता कंबर कसून महाराष्ट्रभर दौरे सुरू केले आहेत. या दौऱ्यामध्ये दरम्यान आता ठाकरे गटात मोठे इन्कमिंग सुरू झाले आहेत. मोठमोठे नेते मातोश्रीवर येऊन शिवबंधन बांधत आहेत. अशातच आता भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या भिवंडी मतदारसंघातून भाजपचे भिवंडी विधानसभा निवडणूक प्रमुख दशरथ पाटील यांनी त्यांच्या सहकार्यासह आज शिवसेनेत प्रवेश केला. पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले. भिवंडीतील या पक्षप्रवेशाने आता भिवंडी या मतदारसंघात ठाकरे गटाची व ठाकरे सैनिकची ताकद आता वाढताना दिसत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.